मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची ई-केवायसी सुरू झाली आहे आणि ही ई-केवायसी करताना आपला आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर आपल्या पतीचा किंवा आपल्या वडिलांचा आधार कार्ड नंबर टाकावा लागतोय. परंतु विधवा महिला किंवा अशा महिला ज्या पतीकडे राहत नाहीत, तसेच काही अशा मुली आहेत ज्यांना वडील नाही, या सर्वांनी आपल्या आधार नंतर त्या जागी कुणाचा आधार नंबर टाकायचा हा मोठा प्रश्न पडला आहे. ही महत्वाची माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच आमच्या अकाउंटला फॉलो करून या व्हिडिओला लाईक करा. तर केवायसी करताना विधवा महिला किंवा अशा मुली ज्यांना वडील नाही त्यांनी कुणाचा आधार नंबर टाकायचा असे अजून शासनाकडूनही जाहीर झाली नाही. याबाबतची तक्रार वरती पोहोचली आहे, परंतु याबाबत त्यांनी अजून कोणताही निर्णय घेतलेला नाही. तर अशा बहिणींनी लवकर केवायसी करण्याची घाई करू नये. केवायसी करण्यासाठी शासनाने 2 महिन्यांची मुदत जाहीर केली आहे. त्यासोबतच केवायसी नाही केली तरी तुम्हाला या 2 महिन्यांचे हप्ते वेळेवर पडतील. त्यामुळे लवकर केवायसी करण्याचा प्रयत्न न करता थोडे दिवस थांबावे. यासाठी शासनाकडून लवकरच नवीन ऑप्शन देण्यात येईल, जेणेकरून तुम्हालाही केवायसी करणे सुरळीत जाईल. अशाच नवनवीन अपडेटसाठी माहिती बाय मयूर या अकाउंटला फॉलो करा. धन्यवाद.